आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बुद्धगया बिहार येथे ऐतिहासिक उपसंपदा विधी कार्यक्रम संपन्न झाला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुद्धगया बिहार या राज्यातील ब्रह्मदेश येथील संस्थेच्या सीमा विहारात डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथील श्रामनेर पय्यावंश संघरतन, हिंगोली येथील श्रामनेर पय्यावर्धन, दाभाड येथील नांदेड येथील श्रामनेर बुद्धभूषण, पुणे येथील श्रामनेर उपलिबोधी व मुदखेड येथील श्रामनेर गगनबोधी यांची उपसंपदा विधी संपन्न झाली. यावेळी डॉक्टर भिक्खू खेमधम्म महाथेरो मुळावा, डॉक्टर भिक्खू उपगुप्त महाथेरो पूर्णा, विपश्यना आचार्य भिक्खू पय्यारत्न थेरो, नांदेड भिक्खू येथील मंगल थेरो, भिक्खू धम्मशील थेरो हिंगोली, बीड येथील भिक्खू शीलरत्न थेरो नांदेड यांच्यासह म्यानमार येथील पूज्य भिक्खू संघाची उपस्थिती होती. बुद्ध शासनाच्या नियमानुसार भिक्खू विनयामध्ये उपसंपदा विधीला खूप पवित्र स्थान आहे, महत्त्वपूर्ण समजले जाते. अनेक वर्ष भिक्खू धम्म व विनयाचे प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या व्यक्तीला कायमस्वरूपी भिक्खू होण्यासाठी उपसंपदा विधी ग्रहण करावी लागते. या विधीनंतर भिक्खू एक परिपूर्ण ज्ञानी प्रशिक्षक म्हणून धम्म प्रचार आणि प्रसारासाठी कार्य करत असतो. आजकाल तरुणांचा कल हा शील, सदाचार व धर्माकडे नसून व्यसन आणि अधर्माकडे आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसारासाठी तरुण प्रशिक्षक भिक्खूंची गरज आज समाजाला आहे. निश्चितच या उपसंपदेत भिक्खूच्या माध्यमातून ही गरज भागणार आहे, यात मात्र शंका नाही. सदर उपसंपदा विधी कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून जवळपास एकशे पन्नास उपासक उपासिका यांची विशेष उपस्थिती होती. बुद्ध शासनात नवीन सहा भिक्खूंचा सहभाग झाल्यामुळे नांदेड, परभणी, हिंगोली परिसरातील उपाक उपासकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, ज्यामुळे बौद्ध धम्म हा पुढे नेण्यासाठी आणि मानवतेचं कार्य पुढे नेण्यासाठी फार मोठा कार्य होत राहील. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.